माझं पुणं सुंदर पुणं आणि त्याच्या सर्व प्रेक्षकांना, श्रोत्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या निमित्ताने एकोणीसशे एकोणसत्तरच्या आमच्या अकरावी एस एस सीच्या बॅचच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं गेट टुगेदर हे नुकतंच पार पडलं आणि ते गेट टुगेदर जे आहे त्याच्यामध्ये खूप आठवणी जागृत झाल्या. आपले शालेय जीवन, आपल्या शालेय जीवनातील गमती जमती याच्यावर प्रचंड चर्चा झाली, गप्पा झाल्या, हास्य विनोद झाले आणि हे सगळं अनुभवत असताना तिथून बाहेर पडताना सुद्धा पाय अडखळत होते की या वास्तूतनं आपण आता बाहेर कसं जायचं. त्याचं कारण असं की नूतन मराठी शाळा ही तशा अर्थाने आमचा जिव्हाळ्याचा विषय. सगळ्याच माजी विद्यार्थ्यांना माझ्या शाळेविषयी माझी शाळा या भावनेने एका वेगळ्या पद्धतीने भारावलेलं होतं. खूप आठवणी जाग्या झाल्या. त्या आठवणी जाग्या झाल्यानंतर प्रत्येकजण त्याच्यात रमला. त्याच्यानंतर आपण महाविद्यालयामध्ये गेलो. महाविद्यालयात कुठल्या महाविद्यालयात तू होतास, मी होतो, अशी एक चर्चा झाली. त्या महाविद्यालयाच्या चर्चेमध्ये मी स्वतः तर एस पी कॉलेजचा विद्यार्थी. एस पी कॉलेजमध्ये साहित्य शाखेकडे शिकत असताना काही माझे मित्र, शालेय मित्र हे देखील त्या ठिकाणी बरोबर होते आणि मग त्याही आठवणी परत जाग्या केल्या गेल्या. आणि पहिल्या वर्षाला मराठी या विषयासाठी आणि त्यातल्या त्यात प्रेम काव्य शंभर मार्काचं आणि त्याच्यामधील बालकवी हा जो एक गाजलेला कवी, त्याच्या कविता आणि त्या शिकवणाऱ्या अनुराधा पोद्दार मॅडमची आठवण झाली. पोद्दार मॅडमचं वैशिष्ट्यच असं होतं किंबहुना त्या काळातल्या सर्व शिक्षकांचं, शाळेतील असतील, महाविद्यालयातील असतील, त्यांचं वैशिष्ट्य असं होतं की ते त्या विषयामध्ये पूर्णतः तल्लीन झालेले असत आणि त्यामुळे रूपकात्मक असलेलं बालकवींचं प्रत्येक काव्य हे आपल्याला लागू आहे आणि प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे ते आपल्याशी संबंधित आहे अशा प्रकारची भावना ही त्याच्या मनामध्ये तयार व्हायची. पोद्दार मॅडम शिकवत असताना इतक्या तल्लीन व्हायच्या आणि त्या काळातला सिनेमा, त्या काळातली वेगवेगळ्या प्रकारची करमणुकीची साधनं आणि ज्या ज्यांनी जीवनाचं सारं अंग व्यापलेलं आहे अशा प्रकारचा स्त्री पुरुष या विषयीचा असलेला एक वेगळा धागा हा देखील त्याच्यामध्ये वर्णन केला जायचा. स्त्री पुरुषाचं असलेलं त्या वयातलं नातं हे प्रियकर प्रेयसी इतक्याशी सीमित नव्हतं, तर आपल्याला एखादी गोष्ट आवडते आणि ती आपलीशी व्हावी यासाठी तो मनामध्ये काही स्वप्न रंगवत असतो आणि त्यामुळे ती व्यक्ती डोळ्यासमोरून जाणार या कल्पनेने सुद्धा लोकांना खूप त्रास झाला. मला आठवतंय की त्यावेळेला दर महिन्याला एस पी रिव्ह्यू नावाचं एक छोटा अंक निघायचा, ज्याच्यामध्ये मी कथा लिहायचो. त्या कथा आणि त्या कथांची आठवण माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी सांगितली. ते मला म्हटले, अरे तू किती बदललास, तुझं हे जीवन किंवा तुझं हे असलेलं अंग आज कुणालाही माहिती नाही. मी लिहायचो हे सत्य आहे, परंतु तो काळ वेगळा होता, ते वय वेगळं होतं. पण आज आज मात्र आयुष्य एका वेगळ्या पद्धतीने, वेगळ्याच मार्गावर आणि वेगळ्याच दिशेने आलं. हे सगळं ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर आणि भूतकाळात डोकावल्यानंतर असं वाटायला लागतं की खरोखरीच आपलं बालपण किती सुंदर होतं, किती निरागस होतं, मैत्रीभाव किती जागृत होता. आणि प्रत्येक मुलाला आणि प्रत्येक मुलीला आज आठवण होत होती की अरे हो, आपण बरोबर होतो. पण आज आमच्या वयोगटातल्या सगळ्यांनाच त्या गोष्टी आठवतात. मी हे आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की त्याच्यानंतरचा परशुरामियाचा अंक जो शेवटच्या वर्षी निघाला, त्यात पहिलीच कथा लिहिली गेली ती माझी. हे मी अभिमानाने एवढ्यासाठीच सांगतो की त्यावेळेला त्या संपादकीय मंडळाचे अध्यक्ष पोद्दार मॅडम होत्या आणि त्यांनी मला सांगितलं की तुझी कथा ही आली पाहिजे, तू कथा लिहिली पाहिजेस. मी कथा लिहिली, पण मला त्याचं टायटल समजेना की याला काय टायटल द्यावं. त्यांनी सगळी कथा वाचली, त्याच्यातला भाव समजला आणि त्यांनी त्याचं नाव दिलं आता वाटा छळत राहतील. मला आजही त्याची आठवण एवढ्यासाठी होते की खरोखरीच जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर माणूस वळत असतो, पुढे जात असतो आणि त्यावेळेला मागील वळणावरचं प्रत्येक वळण हे त्याला एका वेगळ्या अर्थाने आकर्षित करत असतं, बोलावत असतं. आता वाटा छळत राहतील याचा अर्थच असा होता. याचा बाकीचा काही संदर्भ देण्याची या व्हिडिओमध्ये गरज नाही, परंतु एक संदर्भ मी जरूर देतो की भविष्य काळामध्ये मी जरी कुठेही जाणार असलो, मला त्याची जरी कल्पना नसली तरी देखील माझा भूतकाळ आणि माझं असलेलं जे काही बालपण आहे त्या बालपणाची आठवण, माझं महाविद्यालयीन जीवन, माझं कॉलेजचं जीवन, या सगळ्या गोष्टींमध्ये जी एक निरागसता, प्रेमभावना, मित्रमैत्रिणींचं असलेलं एक कोंडाळ, या सगळ्या गोष्टी आपण आता मुकणार आहोत. आणि म्हणून आता वाटा छळत राहतील. पुढच्या वाटा जरी कितीही वेगळ्या असल्या तरी देखील या जुन्या वळणावरच्या वाटा ह्या अधिक आकर्षण करणाऱ्या आहेत. एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. आमच्या सगळ्या नुमवीच्या आणि एस पी कॉलेजमधल्या माजी विद्यार्थी मित्रमैत्रिणींना या निमित्ताने दिवाळीच्या खूप शुभेच्छा. मी आपल्याला एवढंच सांगेन की प्रेमभावना ही जतन करायची असते. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होतेच अशातला भाग नाही.
जी आपली आवडीची गोष्ट आहे ती आवडीची गोष्ट आपल्याला मिळत नाही, पण ती मिळाली नाही म्हणून हुरहुर लागते, त्याची आजही हुरहुर असते, पण ती गोष्ट आपल्याला मिळाली नाही म्हणून त्याचं दुःख मात्र करत बसण्यात काही अर्थ नाही. कारण भविष्यकाळ हा आपल्यासाठी आणि आपल्या वेगळ्या जबाबदाऱ्यांसाठी कायमच आपल्याला आव्हान करत देत असतो, आवाहन करत असतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की हे बालपण, हे तारुण्य आणि या सगळ्या गोष्टी आजही आपण जतन केल्या पाहिजेत, कारण ती आपली शिदोरी आहे आणि या शिदोरीच्या माध्यमातून आपला भविष्यकाळ आणि आपला जीवनक्रम हा अंगीकारला पाहिजे. एका वेगळ्या पद्धतीने त्या तो जीवनक्रमावर आपण वाटचाल केली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. परत एकदा शुभेच्छा देतो आणि हा एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ माझ्या मित्रमंडळींच्या आग्रहास्तव मी केला, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
प्रेमा काय देऊ तुला, भाग्य दिले तू मला, भाग्य दिले तू मला.